नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा इथे मिसळ पाव. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी मिसळ पाव झालेली आहे. चमचमीत आणि झणझणीत अशी सोप्या पद्धतीने मी मिसळ पाव बनवलेली आहे. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. आज आपल्याला बघा मिसळ पाव बनवायचा आहे. त्यासाठी बघा इथे मी मटकी घेतलेली, ही घरीच आहे ना मी मोड काढलेले आहेत मटकीला. यापूर्वी पण मी कडधान्यांना मोड कसे काढतात तेही दाखवलेले आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हे बघा ही साधारण 250 ग्रॅम ही मटकी आहे. किती सुंदर बघा मोड आलेत, असे मोड यायला पाहिजे आपल्याला मिसळ करतेवेळी. आणि बघा खूप सुंदर असं म्हणजे मी अगोदर पण धुतलेले आणि नंतर मोड आल्यानंतर पण मी धुवून घेतलेले आहेत. हे पहा गॅसवर मी पातेलं ठेवलंय. आता आपण त्यामध्ये फक्त हे बघा एकच चमचा तेल घातलंय. हे पळी घेतली आहे पण चमचा एकच टाकलाय तेलाचा. त्यामध्ये बघा आपण पाव चमचा आपण हिंग घालून घेऊया, पाव चमचा हळद घालूया. आणि त्यामध्ये बघा हे मोड काढलेले आपण मटकी होती ती मटकी आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि चांगली अशी परतून घेऊया आपण हिंग आणि हळदीमध्ये. हिंग घालण्याचं कारण काय माहिती आहे, मटकी कशी कडधान्य आहे ना, ते आपल्याला पोटाला कशी त्रास होतो आपल्या पोटाला, त्यामुळे ना आपण हिंग घालायचा अगोदरच, म्हणजे कसं आपल्याला त्रास होणार नाही. हे बघा, आणि जास्त आपण परतून नाही घ्यायचे बघा, थोडीशी म्हणजे बघा हळद आणि असं ते हिंग व्यवस्थित लागलंय बघा. आणि कशी झाली बघा, जरा कलर पण चेंज झालाय थोडासा. हे बघा आता आपण त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे, 2 ते 2.5 ग्लास पाणी घालायचं आपण. हे बघा, आणि उकडायला ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं मी आता मीठ घालणार आहे. म्हणजे मीठ घालायचं पण कारण काय, मीठ घातलं की ते संपूर्ण असं आपल्या मटकीला व्यवस्थित कणाकणाला लागेल आणि त्याची चव छान लागेल. आणि मग अशी सांगायला विसरली तुम्हाला मी, ही मटकी आहे ना गावठी मटकी आहे ही, म्हणजे गावाकडची मटकी आहे, अशी देशी मटकी. हे बघा आता असं आपण चांगलं हे करून त्याला ना म्हणजे जास्त आपल्याला ना शिजवायचे नाहीत, ते थोडंसं असे शिजवायचे आहेत, म्हणजे जास्त उकडून नाही घ्यायचे, म्हणजे 1 ते 2च अशी उकळी काढायची त्याला. आणि बघायचं आपण, मी तेव्हा तुम्हाला दाखवणार आहे. अर्धवट असं मी झाकण ठेवत आहे, कारण पटकन उकळी आली ना म्हणजे अर्धवट झाकण ठेवून द्यायचं. हे पहा तिकडे आपण मटकी उकडत असताना आपण इकडे या साईडला बघा इथे वाटण करायचं आहे छोटंसं. हे बघा त्यासाठी बघा सुकं खोबरं घेतलंय मी, अर्धी वाटी किसून घेतलंय मी सुकं खोबरं. लसणीचे 10 ते 12 गावठी लसूणही पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आलं घेतलंय, कांदा मध्यम आकाराचा घेतलाय आणि इथे टोमॅटो मोठा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
हे पहा, गॅसवरती मी ते लोखंडाची कढई ठेवलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये कसं आपलं वाटण एकदम खमंग असं भाजतं आणि त्याला जरा गावठी टच येतो, गावरान असं. आता सुकं खोबरं मी पहिल्यांदा असं सुकंच भाजून घेणार आहे, तेल न घालता. हे पहा, आपलं खोबरं चांगलं असं बघा खरपूस भाजून घ्यायचं आपण. हे बघा, हे बघा असं खरपूस चांगलं असं भाजून घ्यायचं. आपलं खोबरं चांगलं भाजलेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते खोबरं. हे बघा, आता आपण त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घेऊया, 1 ते 1.5 चमचा. मध्यम आकाराचा कांदा चिरून ठेवलेला आहे तो आपण घालून घेऊया तेलामध्ये. हा कांदा सुद्धा मी असा चांगला ब्राऊन रंगावर होईपर्यंत भाजून घेणार आहे. सर्व साहित्याची लिस्ट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. हे पहा, कांदा असा चांगला भाजत आल्यानंतर आपण त्यामध्ये बघा ही लसूण टाकायची आहे. 10-12 पाकळ्या मी ज्या ठेवल्या होत्या ना त्या लसूण टाकून घ्यायची त्याच्यात. हे बघा, लसूण पण चांगली अशी थोडी 1 मिनिटभर अशी परतायची, म्हणजे त्याची चव आहे ना, आपला कांदा खोबरा असं चांगलं भाजलं नाही लसूण वगैरे, मग त्याची चव आहे ना आपल्या मिसळीची चव एकदम भारी येते बघा. आता मी गॅस असा बंद केलाय, त्यामध्ये बघा हे असं आलं टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि त्यातच मी असा हा टोमॅटो टाकून घेणार आहे. हे थोडा याच्यामध्येच नरम होईल ना टोमॅटो तो, आणि मग त्यामुळे कसं त्याची चव पण खूप सुंदर लागणार टोमॅटोची, असं नरम झाला की या वाटपात. कारण मी गॅस अगोदरच बंद केला, म्हणजे आपल्याला जास्त पूर्ण शिजवायचं नाही आहे ते, कारण आपण जरी गॅस बंद केला तरी कढईमध्ये जी शिजण्याची प्रोसेस असते ना ती चालूच असते, त्यामुळे थोडा वेळ असं परतून घ्यायचं बघा. हे पहा, सर्व आता मी कढईमधून या प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यानंतर मी हे वाटून घेणार आहे बारीक. ही पहा, तोपर्यंत इथे आपली मटकी सुद्धा चांगली उकडलेली आहे. मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते कितपर्यंत आपल्याला उकडवायची असते, कारण आपण आहे ना जास्त नाही उकडायची. मिसळला कसं एकदम असं त्याचं भुसभुशीत व्हायला नाही पाहिजे. थोडी अशी आपण म्हणजे सांगते ना तुम्हाला 80% आपण असं हे करून घ्यायची, पण नुसती दाबायला पाहिजे. बघा, नुसती दाब पाहिजे असा एवढा. हे बघा, दाखवलं ना तुम्हाला, नुसतं दाबायला अशी हे नाही, पाणी नाही व्हायला पाहिजे त्याचं, म्हणजे भुसभुशीत अशी व्हायला पाहिजे आपली मटकी. तोपर्यंत बघा इथे आपलं वाटण पण थंड झालं आहे. आता मी मिक्सर जारमध्ये घालून घेते बघा. मिक्सर जारमध्ये अगदी थोडं पाणी घालून आपण वाटायचं आहे, कारण कसं टोमॅटो पण मध्ये ओलसरपणा असतो, कोथिंबीर पण आणि आपला कांदा सुद्धा, त्यामुळे अगदी थोडं पाणी घालून आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण पण झालेलं आहे बघा. टोमॅटो घातल्यामुळे जरा लालसर कलर दिसतोय तुम्हाला.
गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम करत. आता आपण त्यामध्ये बघा साधारण 3 ते 4 चमचे तेल घालायचे, म्हणजे मी 1.5 पळी हे तेल घालणार आहे, कारण जरा मिसळ करतो त्यामुळे थोडंसं तेल जरा जास्तीचं लागतं, तरी पण मी 1.5च टाकणार आहे पळी. तेल तापलेलं आहे आपण. आता आपण याच्यामध्ये मोहरी घालूया अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा घालायचा आहे, हिंग घालूया पाव चमचा, कारण मगाशी पण मी घातला आहे हिंग. कढीपत्ता घालूया आपण 10 ते 12 पानं. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हे बघा सर्व साहित्य आपण असं चांगलं तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पाव चमचा आपण हळद घालूया त्यामध्ये, लाल तिखट घालून घेऊया आपण. कांदा लसूण मसाला घालायचा आहे आपल्याला बघा 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा घालायचा, जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं, कारण कांदा लसूण मसाल्यामुळे आपली मिसळ खूप छान छान लागते अशी. आणि तोच कांदा लसूण मसालाच त्यामध्ये मेन आहे, त्याच्याशिवाय आपल्याला चव येणार नाही. गरम मसाला घालते मी इथे, हा माझा घरचाच मसाला आहे गरम मसाला, याची पण लिंक मी तुम्हाला देणार आहे. आपण खूप सुंदर असं झालेलं आहे, त्यामुळे मी गरम खडा मसाला असं तो भाजून वगैरे दाखवलेलं नाही त्याचं वाटण, कारण याच्यामध्ये सर्व आहे. हे सर्व साहित्य आपण चांगलं असं तेलामध्ये बघा परतून घ्यायचं आहे. मी टोमॅटो मगाशी वाटणामध्ये टाकलेला होता, त्यामुळे याच्यामध्ये मी आता टाकलेला नाही आहे टोमॅटो. थोडीशी बघा मी चिरलेली कोथिंबीर पण फोडणीत लागते आहे, त्यामुळे याची चव अजून छान लागणार आहे. तुम्ही करून बघा, अशी माझ्या पद्धतीमध्ये तुम्ही ही मिसळ करून बघा, खूप छान अशी होणार आणि झटपट अशी मी केलेली आहे. हे बघा आता आपण त्यामध्ये जे वाटण केलं होतं ते आपण टाकूया. हे बघा सर्व वाटण टाकायचं आहे. हे पहा वाटण हे चांगलं असं आपण तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून हे बघा चांगलं असं तेलात परतून घ्यायचं आहे. हे बघा सर्व साहित्य आहे ना ते तेलामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आणि त्यामध्ये मी बघा थोडंसं असं पाणी घालणार आहे. हे बघा थोडं पाणी घालायचं त्याच्यात आणि आपण थोडा वेळ आहे ना 2 ते 3 मिनटं चांगलं शिजून घ्यायचं. हे पहा आपलं वाटण पण चांगलं असं एकदम हे झालंय तेलामध्ये फ्राय. आणि बघा तेल कसं सुटलंय बघा साईडने, म्हणजे आपलं वाटण चांगलं असं परतून व्यवस्थित झालेलं आहे बघा. असं हे चांगलं अशी शिजलं ना वाटण हे तेलामध्ये चांगलं की त्याची अजून चव भारी येते. आता आपण बघा इथे हे बघा मटकी ठेवलेली, ती मटकी मी अशी उकडून ठेवलेली मगाशी, ती आपण घालून घेऊया त्यामध्ये.
मटकी पण अशी चांगली आपण व्यवस्थित हलक्या हाताने व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करायची आहे जरा एक मिनिटभर. आता आपण त्यामध्ये बघा स्टॉक ठेवलेला पाण्याचा तो टाकायचा आहे. म्हणजे मटकी आपण उकडून जे पाणी ठेवलेलं ना ते टाकायचं आहे. आणि जेवढं तुम्हाला पाहिजे असेल पाणी तेवढं आपण थोडंसं गरम करून त्याच्यामध्ये घालायचं आहे. मग अशी बघा मी अडीच हे टाकलेलं पाणी ग्लास, आता आपण मी अर्धा ग्लास टाकते. म्हणजे जेवढं आपल्याला पाहिजे असेल तेवढं करायचं आहे. जास्त पण असं एकदम घट्ट पण नको आहे आणि एकदम पातळ पण नाही बनवायची. आणि आता आपण त्यामध्ये ना मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मगाशी मी मीठ टाकलेलं उकडते वेळी, ते आपण सर्व लक्षात ठेवायचं, त्यानुसार आपण परत मीठ घालायचं आहे. आता आपण मी 1 चमचा मीठ घालते. हे पहा चांगली अशी उकळी यायला पाहिजे व्यवस्थित, असं चांगला कड येऊन देत त्याला मिसळीला आपल्या. ही पहा आपली मिसळ बनवून तयार झालेली आहे. हे बघा खूप अशी तर्रीदार एकदम मस्त भारी मिसळ आपली तयार झालेली आहे. हे बघा आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया वरून अशी मस्त छानपैकी अशी. हे बघा मस्त अशी रेसिपी झालेली आहे आपली तयार. हे बघा चला बघा मिसळ, हा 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 काय भारी झाली आहे हो, काय मस्त सुवास पसरलाय. मला तर एवढी भूक लागली आहे ना. हे बघा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मस्त वेगळा फरसाण घालूया वरती. हा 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 खूपच भूक लागली आहे मला, कधी खाते असं झालंय मस्त एकदम. हे बघा आता वरून असा कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. वा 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 वा. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा खाताना असं बघा मस्तपैकी लिंबू पिळायचं, म्हणजे त्याची अजून चव अशी भारी मस्त आलेली आहे बघा. आता हे बघा दाखवते तुम्हाला मी मस्त. हा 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 मस्त एकदम छान बाईट. हे बघा मिसळ पाव ही रेसिपी माझी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत आणि एक लाईक मला जरूर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.